नमस्कार. अक्षयने रमाला हिलचे बूट आणलेले असतात. तो म्हणतो, जर हे बूट घालून रमाला चालता आलं तर ही माझी रमा नाही आणि जर चालता नाही आलं तर ही माझी रमा आहे. आता ते बूट तो रमाच्या हातात देतो आणि रमा म्हणते, अक्षय तुम्ही हे मुद्दाम आणलेत ना? तुम्हाला मी माहीसारखी वागावी, माहीसारखे बूट घालावे, माहीसारखं राहावं असं वाटतं म्हणून तुम्ही आणलात ना? तुम्हाला माहीत आहे मला एवढे हिल्सची चप्पल घालून चालता येत नाही, म्हणून तुम्ही मुद्दाम आणलात का हे? तेव्हा आता अक्षय म्हणतो, नाही नाही, ही माझी खरी रमा आहे. आणि अक्षय लगेच तिला मिठी मारतो आणि म्हणतो, रमा ही घे साडी, ही साडी मी तुला गिफ्ट आणली आहे, ही नेसून ये जा. आणि रमा जाऊन ती छानपैकी साडी नेसून येते आणि दोघंही एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये अगदी छानपैकी असतात आणि छान गप्पा मारत असतात. अक्षय तिला छान मिठी घेतो आणि दोघंही डान्स करत असतात. आता इकडे साईला माही म्हणते, तू कुठे आणलं आहेस मला? आत्ताच्या आत्ता मला तिकडे घेऊन चल, नाहीतर मी पोलिसांना फोन लावेन. आता साई म्हणतो, ठीक आहे आपण जाऊया तिकडे. आणि आता इकडे शेवटी साई नाईलाजाने जिथे अक्षय आणि आपली खरी रमा असते तिकडे माहीला घेऊन येतो. आता माहीसुद्धा तिथे येते आणि येऊन बघते तर काय, समोर अक्षय आणि रमा हे अगदी रोमॅन्टिक मूडमध्ये असतात आणि त्या दोघांना एकत्र बघून माहीला मोठा धक्काच बसतो. माही धावत येते आणि खऱ्या रमाचा गळा पकडते आणि म्हणते, तू इथे काय करतेस माझ्या अक्षयसोबत? चालती हो इथून. तेव्हा लगेच अक्षय माहीच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, माही तू इथे कशाला आली आहेस? तू रमाचं रूप घेऊन इथे आली आहेस ना? चल निघ इथून. आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या रमाचा गळा पकडण्याची? लायकी आहे का तुझी? आणि तो माहीला धक्के मारत तिथून काढत असतो. तेव्हा माही मुद्दाम रडायला लागते आणि नाटक करते, अक्षय अक्षय अरे मी तुझी खरी रमा आहे आणि ही तुझ्यासोबत आहे ती माही आहे, ही तुला फसवते. तेव्हा आता अक्षय म्हणतो, मला माहीत आहे हीच माझी खरी रमा आहे आणि तू माही आहेस, तू खोटं बोलतेस. आता अक्षय आपल्या खऱ्या रमाला अक्षयने बरोबर ओळखलेलं असतं. आता साईसुद्धा तिथे असतो. आता साई आणि आपली खरी रमा एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण आता माही आणि अक्षयमध्ये चांगली जुंपली असते. दोघेही खूप भांडत असतात. आता अक्षयला त्याची खरी रमा कोण आहे हे समजलेलं असतं. आता माही त्याला एवढी गयावया करत असते, पण माहीचं तो काही ऐकून घेत नाही. माही आता रमाजवळ जाते आणि म्हणते, मला फसवलंस काय, मी तुला सोडणार नाही, मी आता तुझी कशी चांगली जिरवते ना तेच बघ. रमा माहीला म्हणते, कसं आहे ना माही, तू माझ्या आणि अक्षयच्या मध्ये कधीच येऊ शकत नाही. अक्षय आणि रमा कधीच वेगळे होऊ शकत नाही, ते दोघं एकच आहेत आणि कायम एकत्रच राहणार. अजून कोणाचीही हिंमत झाली नाही अक्षय आणि रमाला वेगळं करण्याची. अगं अशा किती माही येऊ देत, रेवा येऊ देत, त्यांना ही रमा पुरून उरणार. तू माझ्या अक्षयला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करतेस काय? मी पण तुला सोडणार नाही. कसा आता तुला चांगलाच धडा शिकवला आहे. माही म्हणते, ठीक आहे आता तू जिंकली आहेस, पण पुढची खेळी मी जिंकेन हे लक्षात ठेव. असं म्हणून माही तिथून निघून जाते आणि परत साई तिथून निघून जातो. आता रमा आणि अक्षय परत एकत्र आलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.